नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
कंपनीत काम करत असताना सुपरवायझरने एका कामगाराला अधिकचे काम दिले, तसेच ते काम अतिघाईत करून घेतले. हे काम करत असताना कामगाराचा हात मशीनमध्ये अडकून तुटला. ही घटना सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील आंबेठाण या ठिकाणी व्ही आर एम मेटाझाईन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये घडली आहे. दिनेश महादेव शर्मा, वयवर्षे एकोणतीस, राहणार आंबेठाण, तालुका खेड असे जखमी झालेल्या कामगाराचे नाव आहे. या प्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात कंपनीतील सुपरवायझर प्रफुल्ल राठोड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामगार दिनेश शर्मा हे काम करत असलेल्या कंपनीत आरोपी राठोड हा सुपरवायझर म्हणून काम करतो. राठोड याने दिनेश शर्मा यांना दिलेले टार्गेट त्यांनी पूर्ण केले, तरीही शर्मा यांना घरी जाण्यासाठी मोकळीक न करता त्यांना आणखी दोन तास काम करण्यास सांगितले. ते काम लवकर पूर्ण करण्यासाठी राठोड याने घाई गडबड केली. त्यावेळी शर्मा यांचा उजवा हात ते काम करत असलेल्या हायड्रॉलिक प्रेस मशीनमध्ये अडकला. त्यामध्ये शर्मा यांचा हात तुटला गेला असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. तर महाळुंगे एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. पस्तीस वर्षीय विवाहितेच्या मृत्यू प्रकरणी पतीसह खेड तालुक्यातील पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरी राजेंद्र खंडागळे, वयवर्षे पस्तीस, राहणार आंबोली, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी पती राजेंद्र बारकू खंडागळे यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिमेंटचे पाईप बनवण्याच्या कारखान्यातून अज्ञात चोरट्यांनी दोन लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले. ही घटना खेड तालुक्यातील कुरकुंडी गावात घडली. ईश्वर अंकुश गीते, वयवर्षे अडतीस, राहणार चिखले यांनी या प्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे कुरकुंडी गावात सिमेंट पाईप बनवण्याचा कारखाना आहे. कारखान्यातून अज्ञात चोरट्यांनी दोन लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे सिमेंटचे पाईप बनवण्याच्या साच्याच्या एकोणीस रिंगा चोरून नेल्या. तर महाळुंगे एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. रिक्षा चालकाने त्याच्या ताब्यातील रिक्षा निष्काळजीपणे चालवली, त्यामुळे रिक्षा पलटी होऊन रिक्षातील प्रवासी महिला गंभीर जखमी झाली. ही घटना सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास CHAKAN ते खराबवाडी रोडवर Ranubaimala या ठिकाणी घडली. या प्रकरणी जखमी महिलेने CHAKAN पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार रिक्षा क्रमांक एम एच बारा क्यू ए अठ्ठेचाळीस शून्य चार या वाहनाच्या चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर CHAKAN पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे भारत सरकार व स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांनी आयोजित केलेल्या खेलो इंडिया किक बॉक्सिंग या स्पर्धेत श्री समर्थ स्कूल अँड कॉलेजची विद्यार्थिनी आणि महाळुंगे इंगळे गावची कन्या राधिका संदीप पवार हिने कांस्य पदक मिळवत आपल्या राज्यासाठी उत्कृष्ट कामगिरी केली व त्याचप्रमाणे दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात तिची निवड झाली.
खेड तालुक्यातील एमआयडीसी क्षेत्रातील शिंदे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सायली तुषार टेमगिरे यांची बिनविरोध निवड झाली. संतोष पानमंद यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानं ग्रामपंचायत सभागृहात बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी संपन्न झाले. सरपंचपदासाठी सायली टेमगिरे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी तथा करंजविहिरे मंडलाधिकारी राजेंद्र वाढणे यांनी केली. निवडणुकीसाठी सभागृहात नवनिर्वाचित सरपंच सायली टेमगिरे, ग्रामपंचायत सदस्य सोनाली भीमसेन टेमगिरे, संगीता विजय केंदळे, सीताराम गायकवाड, प्रकाश मेंगळे, सुधा मेंगळे हे सदस्य उपस्थित होते. मावळते सरपंच संतोष पानमंद आणि सचिन देवकर व विद्यमान उपसरपंच सोनाली पानमंद हे निवडणुकीवेळी गैरहजर राहिले. निवडणुकीनंतर गावातून मिरवणूक काढण्यात आली.
तुषार टेमगिरे शिंदेगावच्या सरपंचपदी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल सर्व सदस्यांचा आभार मानते.
आज शिंदेगावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली. माझी पत्नी सौभाग्यवती सायलीताई तुषार टेमगिरे यांना आज बिनविरोध निवडून देण्यात आलं.
वडगाव पाटोळे तालुका खेड येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी शांताराम श्रीपती पाटोळे यांची बिनविरोध निवड झाली. महाराष्ट्र भूगोलशास्त्र परिषदेचा यावर्षीचा मानाचा आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणजेच यंग टीचर अवॉर्ड हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातील भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दिलीप मुळूक यांना प्राप्त झाला. महाराष्ट्र भूगोलशास्त्र परिषदेचे लोणी प्रवरानगर या ठिकाणी आयोजित चाळीसव्या आंतरराष्ट्रीय संशोधन परिषदेत डॉक्टर दिलीप मुळूक यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र श्रीलंकेतील केलेनिया विद्यापीठाचे डॉक्टर अमर सिंगे आणि मभूपचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण सप्तर्षी यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. राजगुरुनगरमधील शिवसेनेच्या उर्मिला एकनाथ सांडभोर यांची शिवसेनेच्या तालुका संघटकपदी निवड करण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून शिवसेनेच्या खेड तालुका संघटकपदी उर्मिला सांडभोर यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळा खरपुडी खुर्द या ठिकाणी पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांची युवा मित्र सामाजिक संस्था आणि खासगी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने निविदा प्रक्रिया सुरू केल्यानं नाशिक फाटा ते राजगुरुनगर चांडोली टोलनाका दरम्यान पुणे नाशिक महामार्गाच्या रुंदीकरणाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. तळेगाव ते CHAKAN व पुढे शिक्रापूर दरम्यानच्या देखील रस्त्याचे काम सुरू होत आहे. या रस्त्यांची कामे तातडीने सुरू व्हावीत यासाठी महामार्गाचे समन्वयक दिलीप मेदगे यांनी नुकतीच केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन तातडीने कार्यारंभ आदेश काढण्याची विनंती केली. हे दोन्ही संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग कसे व कधी होणार याबाबत महामार्गाचे समन्वयक मेदगे यांनी काय सांगितलंय पाहूयात.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती नाशिक फाटा ते राजगुरुनगर हे अनेक वर्ष रखडलेल्या कामाला अखेर शेवटी गडकरी साहेबांनी याला हिरवा कंदील दाखवला आणि एकवीस नोव्हेंबर डिसेंबर ते सात फेब्रुवारीच्या दरम्यान ही निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या अर्थी ही निविदा प्रक्रिया सुरू झाली, हा लिगली याचा आता विषय कुठला राहिला नाही. आठ हजार कोटीची निविदा आहे, ही दोन टप्प्यामध्ये करण्याचं ठरलं आहे. टप्पा क्रमांक एक नाशिक फाटा ते ALANDI फाटा आणि टप्पा क्रमांक दोन ALANDI फाटा ते RajguruNagar टोल नाका. याच्यामध्ये लोकांना किंवा नागरिकांना बऱ्याच दिवस कन्फ्युजन आहे की याच्यावर उड्डाणपूल होणार की हा कसा होणार. याच्यामध्ये थोडक्यात मी आपल्याला सांगतो की सुरुवातीचा सहा लेनचा रस्ता जो मंजूर होता त्याच्याऐवजी आदरणीय गडकरी साहेबांनी त्याच्यामध्ये आम्ही काही आम्ही काही सूचना केल्या होत्या टेक्निकल दृष्टीने की या ट्रॅफिकची जी वाहनांची संख्या पाहता आज या परिसरामध्ये फार मोठी एम I D C आहे आणि त्याच्यामुळे याची जी वाहनांची संख्या रोज वाहतूक कोंडीला प्रचंड नागरिक त्रस्त आहेत, या इथं व्यापारी त्रस्त आहेत आणि म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये CHAKANच्या नागरिकांनी म्हणजे CHAKANची वाहतूक कोंडीची कृती समिती असेल किंवा CHAKAN जोडो अभिमान अभियान असेल यांनी या CHAKANच्या याच्यावरती फार मोठं असं आंदोलन केलं आणि रस्ता अडवून याची नोंद सरकारने घ्यावी यासाठी मी स्वतः त्यांचं निवेदन स्वीकारलं होतं आणि सरकारला आदरणीय गडकरी साहेबांना आम्ही दोन तीन वेळा ज्या वेळेला हे CHAKANचे लोक आणि आम्ही भेटलो त्यावेळेलाही आम्ही साहेब साहेब सांगितलं होतं की लोक फार त्रस्त आहेत, नागरिक त्रस्त आहेत, व्यापारी त्रस्त आहेत आणि हा रस्ता होणं गरजेचं आहे. खरं तर खालच्या सहा लेनपेक्षा आज जो प्लॅनिंग झालेला आहे याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की ज्या नगर पा महापालिकेच्या बाहेरची जी हद्द आहे म्हणजे थोडक्यामध्ये मोशीपासून किंवा इंद्रायणी नदीपासून तर राजगुरुनगरपर्यंत हा रस्ता खाली चार सहा लेन, त्याच्यानंतर दोन त्याच्या दोन ज्या त्याच्या सर्व्हिस रोड आहेत त्या दोन दोनच्या लेन म्हणजे खाली हा टोटल आठ लेन होईल आणि पुलाच्या मध्ये हा संपूर्ण उड्डाणपूल आठ लेनचा होईल आणि त्याच्यावरती एक्सटेन्शनमध्ये हा कॉलम करून पुढे आपण त्याच्यावरती सहा लेन हे प्रोव्हिजन केले आहेत. परंतु मी आपल्याला सांगतो की ही जी निविदा प्रक्रिया आहे ही फक्त खालचा जो जमिनीवरच्या लेन आठ लेन आणि जमिनी वरच्या मधल्या मधल्या पुलावरच्या आठ लेन असा सोळा लेनचा रस्ता होणार आहे. यासाठी आठ हजार कोटीची निविदा दोन पॅकेजमध्ये होणार आहे. एक एक जे पॅकेज आहे ते नाशिक फाटा ते ALANDI फाटा आणि दुसरं पॅकेज आहे ALANDI फाटा ते RajguruNagar. पहिल्या पॅकेजची किंमत आहे तीन हजार आठशे कोटी आणि दुसऱ्या पॅकेजची किंमत किंमत आहे तीन हजार दोनशे कोटी. याच्यामध्ये जी एस टी आणि हे सगळं प्लस करता किंवा महाराष्ट्र शासनाची जे काही काही एक्झाम्शन द्यायचं आहे याचे याची जर किंमत इन्क्लूड केली तर हा आठ हजार कोटीचा प्रकल्प आहे आणि हा पूर्ण झाल्या जाण्या होण्यासाठी तीन वर्ष लागणार आहेत. मी थोडंसं आपल्या या सगळ्या परिसरातील लोकांना त्यांच्या संयमाबद्दल पण धन्यवाद देईल, परंतु हा रस्ता झाल्यानंतर याला तीन वर्ष वेळ जाईल. तीन वर्ष आपल्याला थोडासा याच्यामध्ये त्रास सहन तर निश्चित करायचा आहे, परंतु तीन वर्षानंतर पुढील पन्नास वर्ष याच्यामध्ये कुठलाही अडचण राहणार नाही. अशा पद्धतीने केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी या सगळ्यांच्या सूचना मग त्या कृती समितीच्या असतील, अनेक वेळा माझ्यासोबत सुद्धा दिल्लीला CHAKANची काही मंडळी आली, नावं घेत बसलं तर एका दुसरं नाव राहतं म्हणून मी नावं घेत नाही, परंतु कृती समितीची मंडळी आली आणि या सगळ्यांनी आणि आणि नंतर आम्ही पुण्यामध्ये सुद्धा दोन तीन वेळा CHAKANच्या मंडळींच्या सोबत आदरणीय गडकरी साहेबांना भेट घेऊन याची तीव्रता जाणून दिली आणि म्हणून हा रस्ता मंजूर झालेला आहे.
आणि खूप चांगला रस्ता या निमित्ताने होईल एवढंच मला यांनी वाटतं. फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट गडकरी साहेबांच्या डोक्यामध्ये होती की हा पूर्ण उड्डाणपूल झाल्यामुळे पुढची जी शहरं आहेत ही तिथं त्यांचा विकास होईल आणि त्याच्यामुळे पुणे शहरावरचा ताण कमी होईल. पुणे शिरूर रस्त्याच्या बाबतीत सुद्धा शिरूर डेव्हलप करणे, मंचर डेव्हलप करणे, खेड राजगुरुनगर डेव्हलप करणे, CHAKAN डेव्हलप करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून हा रस्ता चांगला झाल्यानंतर अत्यंत चांगल्या पद्धतीने, सुटसुटीत पद्धतीने सगळ्यांना याचा फायदा. बारा तारखेला ALANDI येथे ज्ञानपीठच्या कार्यक्रमाला आदरणीय गडकरी साहेब आले होते. त्यावेळेला साहेबांना एकच विनंती केली, सगळ्यात प्रथम मी त्यांचा आभार व्यक्त केलं की आपण तळेगाव CHAKAN शिक्रापूर आणि पुणे नाशिक महामार्गावरचा नाशिक फाटा ते राजगुरुनगर आणि पेरूर पुणे शिरूरचा पुणे ते शिरूर या तिन्ही रस्त्यांची निविदा आपण तातडीने केल्याबद्दल मी त्यांचं एक वृत्तपत्रामध्ये त्यांची जाहिरात करून मी त्यांचं खूप आभार व्यक्त केलं. आणि या तालुक्यातलाच मी भूमिपुत्र असल्यामुळे मी साहेबांचा आभार व्यक्त करताना एवढंच विनंती केली की साहेब, आता आठ तारखेला आपण आठ फेब्रुवारीला याची निविदा उघडणार आहोत, तर याच्यानंतर तातडीने आपली आचारसंहिता चालू व्हायच्या पूर्वी आपण याच्या तातडीने आदेश द्यावेत आणि ह्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात व्हावी ही विनंती मी साहेबांना केली. एकदा गडकरी साहेबांच्या कार्यालयाने त्या निविदा ज्या येतील त्याच्यामध्ये एकदा त्याला वर्क ऑर्डर दिली की हे काम सुरू होईल. आणि सगळ्यांची आपल्या सगळ्यांची अपेक्षा हीच आहे की हे काम आचारसंहितेपूर्वी चालू व्हावं आणि हे चालू झाल्यानंतर आपण त्यांना सर्व सहकार्याची भूमिका आपली तर आहेच आहे. आज व्यापारी असतील, CHAKAN तळेगाव शिक्रापूर रस्त्यावरचे व्यापारी असतील, म्हणजे मध्यंतरी प्रकाशराव खराबी किंवा ही बरीच मंडळी त्यावेळेला भेटली, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमचे स्वतःचे पेट्रोल पंप खाली आहेत तरीसुद्धा उड्डाणपूल हवा आहे. काही प्रमाणामध्ये उड्डाणपुलाला खासदार साहेबांनी विरोध केला होता, परंतु त्यांनाही आता ते मान्य झालेले आहे आणि त्यांनी पण गडकरी साहेबांचं निश्चितपणे अभिनंदन केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आदरणीय गडकरी साहेबांचं अभिनंदन करतो आणि या रस्त्याला लवकरात लवकर सुरुवात झाल्यानंतर आपणही सर्वांनी सहकार्य करू अशी विनंती करतो.
पुणे नाशिक महामार्गाच्या लगत वीटभट्ट्या अनेक ठिकाणी टाकण्यात आल्या आहेत. त्यातील धूळ खूप मोठ्या प्रमाणावर महामार्गावर येत आहे. त्यामुळे अपघातांची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी होत आहे. तहसीलदार कार्यालय खेड येथे निवडणूक शाखेमध्ये डाटा एंट्री ऑपरेटर असताना भ्रष्टाचार करत असल्याचा संशय असल्याने तसेच शिरोली गायरान जमीन गट नंबर एक हजार सत्तावीसमध्ये बेकायदेशीर अनधिकृत बांधकाम असून देखील दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये महेश किसन खंडागळे यांनी माहिती लपवल्याबद्दल त्याचे ग्रामपंचायत सदस्य पद रद्द करण्यात यावे. तसेच महेश किसन खंडागळे यांना पाठीशी घालणारे तहसीलचे अधिकारी व निवडणूक शाखेतील अधिकारी वर्ग यांची खातेनिहाय चौकशी होऊन त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
माझं नाव दलित विकास सोपान शिंदे, दलित सेवक संघ महाराष्ट्र राज्य खेड तालुका अध्यक्ष आहे. तर आमचा विषय, दलित संघ संघाचा विषय आहे की डाटा एंट्री ऑपरेटर निवडणूक शाखेमध्ये महेश शेठ किसन खंडागळे हा पंधरा वर्षापासून काम करत आहे व तो ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी शिरोली या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचं घर बेकायदेशीर बांधकामामध्ये असताना सुद्धा तो निवडणूक लढवली, त्यांनी लपवली माहिती लढ लपवल्याबद्दल त्याला त्याची कारवाई व्हावा व डाटा एंट्री ऑपरेटर असताना त्यांनी भ्रष्टाचार केल्याचा आमचा आरोप आहे. तसं तर आम्ही त्यांना चौकशीचे आदेश दिले, परंतु तहसीलदार साहेब प्रशांत बेडसे साहेब हे त्याला पाठीशी घालत आहे. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनात बसलेलो आहोत.
शासनाने खेड तालुक्यातील महसूल मंडल व सजा विभाजन केले आहे. यात दळणवळण अनुषंगाने शेतकऱ्यांनी जे सोयीचे CHAKAN मंडल आहे त्यातील येलवाडी व वासुली सजा गावे करंजविहिरे मंडलऐवजी जैसे थे CHAKAN मंडलमध्ये ठेवावीत अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सदस्य भास्कर तुळवे यांनी केली आहे.
आज या ठिकाणी CHAKAN मंडल अधिकारी यांच्याकडं मी एक निवेदन घेऊन आलो. निवेदन असं आहे, कान्हेवाडी, सांगुर्डी, येलवाडी, खालुंब्रे, वासुली ही जी गावं आहेत ही या मंडल अधिकाऱ्यांकडून तोडून करंजविहिरेला टाकलेली गावं आहेत. तर वस्तुस्थिती अशी आहे की सर्वसामान्य शेतकरी तिथपर्यंत जाणार नाही.
अयोध्येमध्ये होत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त मंगल अक्षताचे वाटप होत असून CHAKAN व परिसरात सुद्धा श्रीराम भक्तांकडून मंगल अक्षतांचे वाटप करण्यात येत आहे. श्रीराम नवमी उत्सव CHAKANचे पदाधिकारी यांच्याकडून जनजागृती व अक्षता वाटप करण्यात येत आहे.
श्रीराम राष्ट्रार्पण श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या या ठिकाणी होत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा निमित्त समस्त भारतामध्ये एक दिवाळीचा सण साजरा केला जातोय, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या CHAKAN शहरात आणि पंचक्रोशीत सुद्धा विविध भागांमध्ये संपूर्ण सोसायटी, संपूर्ण गल्लीमध्ये व संपूर्ण एरियामध्ये अयोध्या येथून आलेल्या अक्षताचं वाटप मागील काही काळामध्ये झाले व त्याचा आज प्रारंभ होत आहे. काही सोसायटीमध्ये अजून सुद्धा अक्षता वाटप चालू आहे. तर या दिवाळीच्या सणानिमित्त, प्राणप्रतिष्ठेनिमित्त संपूर्ण भारतामध्ये जो काही सण साजरा होणार आहे तो आपल्या समस्त CHAKANमध्ये सुद्धा अनेक मंडळं, अनेक प्रतिष्ठान आणि गावांमध्ये सुद्धा साजरा होत आहे.